नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराज, जय गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, दोन दिवस झाले मुंबईत जायचा प्रयत्न करत होते, पण मुंबईत काय जाऊ भाडा काय मिळत नव्हता. तर काल रत्नागिरी होतं आहे गाडी भरू, पण रत्नागिरी गाडी भरली नाही कल, तर आज भरली आहे. आज वार मंगळवार आणि मंगळवारी आपली गाडी भरलेली आहे, सकाळी भरली. आणि आत्ता मी बरोबर येलो आहे कामते घाट उतरलो आहे आणि जोरका हॉटेलला येलो आहे आणि मस्तपैकी मला आंघोळ करूया आणि जेवून मग पुढचा प्रवास करूया. आणि माझ्याबरोबर हा बघा सिद्धो, अंकित आणि योगे. आज आंघोळ करणार आम्ही धबधब्यावर मस्तपैकी. तर पहिला ते आंघोळ करून घेऊया आणि त्यानंतर जेवूया आणि इथून निघूया. तर चला पटापट आंघोळ करूया. आता जाते आम्ही धबधब्यावर आंघोळ एक, तर चला आपण पण आंघोळ करूया फटाफट. मित्रांनो, मस्तपैकी आंघोळ आमची आता होणार आहे आणि झालीच हा जवळजवळ एक नंबर. थांब, पाणी उडवू नको.
भारी भारी, एकदम भारी, एक नंबर, एक नंबर मानिया.
मी पण आंघोळ करतो.
मेरा मोबाईल
ते वर गेलं तिकडे ना डॅम बांधलेलो हा बांधलेलो हा ते आपण तुम्हाला दाखवत आहे आणि तुमका हॉटेल पण दाखवीन. मग त्या हॉटेल काय येऊन तुम्ही कधी पण आंघोळ करू शकता. तर तुमका डॅम दाखवते आधी पहिलं, मी वर जाते. जास्त ऊंच नाही हा, हैसरच ऊंच दिसता माका, एवढा जास्त ऊंच दिसत नाही हा, पण एक नंबर. इकडे हॉटेल हा द्वारका आणि ह्या साईडला मस्तपैकी आंघोळ करू धबधबो तयार झालेलो हा. आणि इकडे उंची जास्त नाही आधी. <laughs> आता मजा बघा, एक नंबर, एक नंबर वातावरण. कसं वाटतं तुका? कशी जागा, कशी जागा कशी तुका दिली?
एक नंबर मस्त वाटतंय, एक नंबर जागा आहे,
मग आपण सांगितलं होतंस ना की व्हाळात आंघोळ करूच्या, व्हाळात आंघोळ करूच्या, कसा वाटला?
एक नंबर वाटतंय.
हा, आणि हे बघ अंकित भाऊ, आ आ तिच्या मारी, एक नंबर. काय रे,
एक नंबर.
है ना? मग ठीक आहे.
एक नंबर का ठीक आहे. आंघोळ आपली एकदम भारी. आता ह्या पुढेला पावसात पूर्ण सीझन पावसाचा, व्हाळातच आंघोळ करायची आणि धबधब्यावर.
माझे कपडे आहेत थोडे, माझे कपडे होत.
हां हां धबधब्यावर आंघोळ करायची. आता आंघोळ करताव आणि मजा करताव, त्यानंतर आपण जेवूक जाऊया. तर चला आंघोळ करूया. मित्रांनो मस्तपैकी आंघोळ झालेली आहे आणि सावर्ड्यातनं येता येता हार घेतलो. तर सिद्धार्थ मस्तपैकी हार घातला गाडी आपल्या. आता बत्ती जरा लावून देत, अगरबत्ती लाव जरा. ठीक आहे. हे बघा हार, पहिल्यांदा हार घातला आपल्या नवीन गाडीत, गणपती बाप्पा मोरया. अजून श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पांची मूर्ती बसवूची या, नंतर बसूया, बघूया आपण जेव्हा टाईम भेटत तेव्हा बसवायचं. आता मस्तपैकी जेवूया आणि पुढचा प्रवास चालू करूया. जेव गेलेला आहो मस्तपैकी. हे काय काय मागवलास?
माहित काय रे, त्यांना मागवला.
तूच मागवलं सांगायचा. नाही तू मागवलं, तूच सांगायचा.
अरे त्यांना मागवला मी ना.
नाही तू सांगायचा, मागवला त्यांना तू होतच ना, सांग माका.
एक पनीर टिक्का मसाला ना रे, आठ रोटी आणि काय मागितलं रे?
हां आणि हां
चिकन मसाला.
म्या त्याला माग मागवलं किती आणि तरी पण काय तरी एवढा लक्षात नाही राहत काय अंकित तुझ्या
Roti is my favourite.
Favourite. ए मस्त ए बरा बरा काय हां तुका बरा लागला म्हणजे काय टेन्शन नाही.
व्हिडिओवाला एक नंबर.
तुका रे तुका बघ, मग तो खा आणि बघ.
अजून खाल्लंच नाही. आम जरा
राईस सांग राईस
एक नंबर खाल्लं.
आधी खात रे. तर मंडळी बरोबर सव्वा चार वाजलेले आणि जेवलाव. पहिला ते आंघोळ केलो मस्तपैकी, जेवलाव आणि निघालाव. आता चिपळूण सहा किलोमीटर राहिला इथून. तर पटापट रनिंग कव्हर करूया. तर बघा चला जाऊया पटापट, जास्त थांबत राहूया नको, कारण खाण्याक जाऊचा खाली करू का आपल्या.
तर मित्रांनो बरोबर कशेडीच्या पायथ्याक आता पोचणार आहोत. हे ब्रिज बघा, या ब्रिजच्या जरा अलीकडे थांबले कारण आम्ही आणला हो माळा करूसाठी हे बार आणला, ते बार जरा बाहेर इले होते, तर म्हटलं जराशे आतमध्ये ठोकूया. आणि आतमध्ये फळी होत. आता माल हा, मग नंतर उद्या दाखवीन कसा काय आता. तर उद्याची पण व्हिडिओ तुम्ही बघा पुढची. हे बार आतमध्ये बाहेर इले होते या बॉडीच्या, तर म्हटलं जरा आतमध्ये टाकूया. टाकला मस्त पैकी. आणि आता आम्ही हेच निघतो. हा गाडीचा एकदम असा ह्या करून टाकला नाही यात लोकांनी. हा
ह्या म्हणजे काय
काय तुमका सांगू,
कसा अमोलाक सांगू होईत ना,
चला पटापट जाऊया. बघा माडातले लेणी दिसली होत आपण, म्हणजे आपण जास्त करून इकडनं रात्रीचा जात आहोत त्याच्यामुळे दिसत नाही आमका. आता दिसले होत जरा बघून घ्यावा
तर बघून घेवा कसं आहे.
ते कसं आहे, ते असं आहे, ते बघून घ्यावा तुम्ही.
खायला उत्स नाही रसमलाई.
तर मित्रांनो बरोबर मानगावच्या थोडा मागे थांबलो आहे एच पी पंपाजवळ कॉर्नर स्नॅक सेंटरला. मला जरा चाय पिऊया, कारण जरा धुंदी इली होती, सुस्ती इली होती, मला जरा चाय पिऊया. योगेश का बाईसोबत <laughs> पलीकडे गेले. जाऊ दे जाऊ दे, चला या साईडला गाडी लावलोय आणि या साईडला आपली चाय पिऊया, फ्रेश होऊया आणि त्यानंतर पुढे जाऊया. सो चाय लिहिल्या नेसकॅफे. आमचं वेटर बघा, वेटर. चाय चाय द्या, चहा. हां ठेवा इथे ठेवा.
एक नंबर चाय पंपर.
ओके, चाय बरोबर काय नाही को नको ना, ठीक आहे. मंडळी मस्तपैकी फ्रेश झाला, चाय पियाला, जरा सुस्ती घालवला आणि आता निघाला.
आता आता चाय थांबला होता. चाय प्यायला आंघोळ मस्त ते वाहत मस्त घरांचा धरणाचा पाणी.
तर पोचो मानगावात. तर वाजलेच बरोबर साडेसात.
हा होय होय.
बघूया आता किती वाजेपर्यंत वाशीत जाऊन पोचो का त्या.
आता मस्त की पाणी वाहवता कमरेपर्यंत भिजला होता, घातला पाणी
वाशीत जाऊया, मस्तपैकी जेवूया आणि मग जाऊया आपल्या घोडबंदर
आणि आता निघाला परत.
आणि खाली करून उद्या सकाळी परत आपल्या गणपती भरूचे होत.
चल.
बघू कसा काय तर नि नियोजन होता त्या.
हा हा झालं कसं.
आता आधी जाऊया वाशीत. तर मित्रांनो बरोबर वाजले आहेत एक वाजून पंधरा मिनटं झाली, म्हणजे सव्वा एक झालो आणि आम्ही पोचलो आहो. पण सिद्धेश आणि अंकित वाशीतच सतल्याच्या गाडीत झोपवलं आहे, कारण आपल्या घरी झोपक टाईम मिळणार, जागा भेटणार नव्हती, म्हणून म्हटलं तिकडेच झोप.
काय सांगतो ना मला.
तर मी नी येऊ गो त्या गाडीत झोपणार, एखादा ढँग तिकडं तर एखादा ढँग इकडं, आता झोपणार आहो. तर आता भेटूया सकाळी, तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय. तर मित्रांनो बरोबर दहा वाजले, वाटतात काय बघा दहा वाजले काय, हे बघा. तर गाडी लावली, गाडी खाली करू का आणि आपलं जरा चाय पी घेऊया. इकडे चाय हा, हे बघा चाय, आणि त्यासाठी गाडी हा.
ती बघा तिकडे एकदम कोपऱ्यात झुमू येत नाही हा. तर इकडे मला चाय जरा पिऊन येऊया. तर गाडी खाली करूया आणि जाऊया. गाडी जरा पाणी मारूया कारण पावडर हा, त्याच्यानंतर जाऊया गणपती भरू. तर मित्रांनो गाडी आपली खाली झालेली आहे, हे बघा पोच मिळाली. आणि मी चालले आता वाशीत. वाशीत सिद्धेशने अंकित का घेऊया आणि जाऊया पेनात गणपती भरू. तर कंटिन्यूस व्हिडिओ करीन. मी म्हटले होते की दोन व्हिडिओ करूया, पण नको, एकच व्हिडिओ करतोय. तर चला जाऊया आता डायरेक्ट वाशीत. तर मित्रांनो पाऊस एवढा जाम आहे ना, काय विचारू नको, कायच म्हणजे सुच सुचतच नाही हा. तरी पण कसं बसं करून आता वाजले तीनच आणि सव्वा तीन वाजलं. सव्वा तीन वाजता आम्ही इला पेनात आहो हमरापुरात. हे बघा इकडं गणपती भरूक म्हणजे चॉईस करता अशी दोन्ही ती गावं गेले आहेत, चॉईस करतात. चॉईस करून ठेवूया आणि पुढे जाऊन ना पावती करूया. पावती करून नंतर मग आपल्या परत भरून येताना भरून मधला भरून घेऊया. तसं काहीतरी अरेंजमेंट करून तीन वाजलं, पाच सहा मी म्हणजे सात वाजेपर्यंत गणपती मिळाले, तर सात आठ वाजेपर्यंत तरी पण चालत, पण गणपती भरून जाऊ देत, कारण एवढी मेहनत केलेली आहे. काय तुमका दाखवीन पाठीमागे पण माळव केलेलो सगळा करून इला मी आता जेवला आधी पहिलं, त्यानंतर म्हटलं आपण जाऊया, कारण पुढे हमरापुरात पुढे इलाव तर जेवूक मिळणार नाही. तर चॉईस करतात गणपती आहेत, चॉईस झालं तर पावती करूया आणि भरूक सुरुवात करूया. चला तर मित्रांनो गणपती एवढे शॉर्ट आहेत ना, कारण लेट त्यांनी सुरू केला नाही आहेत या काढू, त्यामुळे शॉर्टला आहेत, जेवढं होतील तेवढं आमच्याला नेवचत. तर बघूया. ही बघा ही मूर्ती एक मस्त हा, चार फुटाची, भारी वाटतं. ही एक हा सहा फुटाची ही मूर्ती आपल्याला नेवची हा, पण गणपती सगळे ओले आहेत. तर मंडळींनो बरोबर साडेनऊ वाजलेलं आणि सगळ्यांची तोंडा बघ एवढं वैताग गेलेलो हा. आता शेवटची एक रशी बांधा. अजून गणपती आपल्या गाडीत भरपूर बसले असते. हे बघा जागा भरपूर हा, पण ती मायार पण जागा भरपूर हा, अजून राहिले असते.
अजून होती मेला हा गवती.
ए ए अंकित जरा ती रशी रशी गणपतीच्या ह्याच्यात बस, एकदम कडक बांधू नको. तर पा एक रशी फक्त एक माळ्यावर मारूक सांगते अशी आडवी, म्हणजे कशा पाठी येणार नाही गणपती. तर आता घेऊन जाऊया, फायनल रशी मारता योगो, त्याच्यानंतर आपण इथून निघूया. आणि परिस्थिती बघ काय झाली आहे ती, बेकार बेकार परिस्थिती झालेली आहे. वाजले साडेनऊ.
बेकार परिस्थिती झाली.
हां आता जरा मस्तपैकी काहीतरी आ ए हॉटेलला जाऊया, आंघोळ करूया. आंघोळ नको, आंघोळ केला तर टाईम जायत, जरा हातपाय धुऊया.
गाडी आधी आतमध्ये.
गाडीची परिस्थिती बघ आहे आधी, गाडी जरा पुसूया जरा जरा का. तर गाडी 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 एकदम घाण झाली, कारण काय होता पाऊस होतो, पाऊस भरपूर पाऊस होतो, भरू केला ना तोपर्यंत पाऊस होतो. आणि माका वाटतं चार वाजता पाऊस गेलो, तो अजून परत गेलो, बराला गेलो तो, नाहीतर गणपती आज भरलेच नसते, आमका उद्या येवचा लागला असता, म्हणजे उद्या निघूचा लागला असता. पण पाऊस तेवढा थांबलो, मला बराला गेला. तर आता हैसून निघताव बरोबर, बघा तुमका दाखवत आहे, साडेनऊ वाजलेले आहेत, हे बघा बरोबर साडेनऊ वाजले. तर आता हैसना मी निघतोय आणि जाऊया हॉटेलला, हॉटेलला जाऊन भेटूया. चला हैसना आता निघूया. या गाडीचं ना एक वैशिष्ट्य, घेरमध्ये जर गाडी असली तर तुमका स्टार्टर लागणारच नाही. ओके, तर स्टार्टर बसलेलो, ही एक गल्ली आहे पारकी, ती गल्ली पार केला की आपण सुटला, कारण ही अशी गल्ली आहे की खतरनाक. तर त्यांका घेऊया सगळ्यांका आणि आपण निघूया. चला तर मित्रांनो आता बरोबर बघा मी हायवे पोचन आता, म्हणजे अजून हमरापुरातच आहे, कारण पुढे गेल्यावर ना थोडेसे सहा गणपती भेटले आमका, दीड दीड फुटाचे, दीड दोन तीन फुटाचे काहीतरी.
बाबा घेत नाही. कोणी कोणी विष्णू पार्लेकर. लय फोटो बघून गेला सकाळी दोन घेऊन. होय.
तर त्यामुळे थांबला होता पुढे आणि काही आता भरला शेवटला, म्हणजे भरता भरता बरोबर अकरा वाजले आणि अकरा वाजता आता मी आता बाहेर पोचन.
गेलं होय. काय बघू आता बघितलंस तर लय भारी.
तर चला जाऊया बाहेर आणि मस्त की जेवूया आणि त्यानंतर पुढचा प्रवास सुरू करूया. तर मंडळी आम्ही आता इला ग्रीन पार्कला जेवूक. हे बघा जेवची ऑर्डर दिली आहे, चिकन हंडी आणि रोटी मागवला. आणि योगो अजून विचार करता की काय मागवायचा, कारण योगो प्युअर व्हेज हा माणूस अजून सुधरत नाही.
अजून काय वर सुधरत नाही.
काय मागवतो रे?
ऐ काय मागवतं? काय येत नाही असा कसा ह्या सगळा एवढा वाचतस आणि ते तुका अजून भेटत नाही. तुका काय हवा आता? हा हा
ठेव ठेव.
काय बिर्याणी? मग काय हवा? तर चला मस्तपैकी जेवूया. अवतार बघा काय झाला होता.
एक नंबर.
अंकित का पाठवणार पुढच्या गाडीत ना, दुसऱ्या गाडीत ना, मित्राच्या. तू जा दुसऱ्या मित्राच्या गाडीत ना. आणि तू रे, तू काय करणार आहे?
मी झोपणार आहे.
तेवढाच काम कर, काही काय काम करू नको तू. तर मित्रांनो बरोबर वाजले आहेत पावणे एक आणि जेवण झालेला आमचा हॉटेल ग्रीन पार्क या हॉटेलला जेवलाव. आणि आता आम्ही आहेत ना निघताव. मी खातोय पितोय रेडबुल, तर तुम्ही पण पिऊक यावा, तुम्ही झोपून द्यावा. आम्ही आता रनिंग करूया. तर चला आपला प्रवास सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो बरोबर आत्ता मी इलय पोलादपुरात. रात्री जो स्टार्टर मारले ना जेवल्यानंतर, त्यानंतर थंय खंय थांबलंच नव्हतं. हळूहळू हळू करून आता बरोबर सहा वाजले आहेत आणि पोलादपुरात इलय. तर म्हटलं आता जरा एक तासभर झोपूया मस्तपैकी, त्यानंतर मग पुढचा प्रवास करूया. तर सकाळी सकाळीचं वातावरण तुमका दाखवतो या बघा. तर आता पोलादपुरात आपल्या टपरीजवळ मस्तपैकी झोपून देतोय एक तासभर, त्यानंतर मग प्र पुढचा प्रवास आपण बघूया. तर चला जाऊया पोलादपुरात झोपूक. नमस्कार मंडळींनो, शुभ सकाळ. तर बरोबर वाजलेत आठ आणि मी कशेडी घाट चढायला लागलो आहे आणि आपल्या सोबत आहेत सगळी मंडळी. त्यांची सर्वांची झोप अशी पूर्ण झालेली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि एक खातो आहे हॅपी हॅपी बिस्किटचा पुडा, त्याला चाय नको झाली त्यामुळे ते हॅपी हॅपी बिस्किटचा पुडा खायला लागलेला आहे. आणि आपण घाट चढतो आहे. तर पुढे कुठेतरी जाऊया आणि नाश्ता करूया. आता बघूया नाश्त्याला स्पॉन्सर कोण होत आहेत ते. या तिघांपैकी आपल्याला कोणीतरी नाश्ता देईल अशी आशा आहे आपल्याला. तर चला, मला वाटतं खेड किंवा लोट्यात जाऊन नाश्ता करूया, म्हणजे कसं चांगला असं नाश्ता भेटेल आपल्याला आणि कमी खर्चात नाश्ता करू.
बरं चिपळूणला येईल आहे आयशर शोरूम आहे बघा, त्याच्या समोरच थांबलं आहे. कारण थोडंसं प्रॉब्लेम एक लागलो, फळी होत ना वरचे माळ्यांचो, फळी तर लपलूक लपूक लागलो म्हणून एक मध्ये पट्टो मारलो, मारलोच होतो पण ते मध्ये एक म्हटलं रशी मारून टाकूया. बघा योगो अंकितनी आमचे शेटवर चढले ते बघ, जरा घट बांध रे. आणि थंय सेसरगाठ मारू नको, तर रशी मारून टाकतात. तर म्हटलं म्हणजे अशी लपंगची नाही, रशीवर वजन येत. तर चला आता नाश्ता पण करूया. हय जवळच नाश्ता पॉईंट हा, नाश्ता काय भेटता काय बघूया आणि नाश्ता पण करू नये. तर मित्रांनो बरोबर नंदगिरी घाट चढून आता आपल्या या आदिष्ट देवीचं दर्शन घेतलं आहे आणि आता आपल्याला निघूया, घरात जाऊया, पटापट गाडी पण खाली करूया, कारण आता वाजले आता बरोबर तीन साडेतीन वाजून गेले, तर टाईम होईल जाय जाय परत सहा वाजतील, कारण आपल्याला हळूहळू जायचा त्यामुळे आणि सिमेंटचा रस्ता असल्यामुळे ना गाडी पाठीमागे जास्त उडता, म्हणून म्हटलं जरा हळूहळू जाऊया. वीसचो स्पीडला लॉक केल्याने मी चलते आता, तर पटापट जाऊ आणि खाली करूया. चला तर मित्रांनो बरोबर पोचलो मी आता आमच्या गावात, म्हणजे सिद्ध्याच्या घरात. आता पटापट गणपती खाली करताव, आता वाजले सहा वाजले, पटापट गणपती खाली करताव आणि मग जाऊया घरात आपल्या. हे बघा बरोबर सहा वाजता संध्याकाळी येऊन पोचलेला आहोत.
शंभूराजे.
हां काय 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 बोल.
जय शंभूराजे.
हाय मित्रमंडळी, जय शंभूराज, जय शंभूराजे.
जय शंभू.
जय शंभूराजे, जय शंभूराजे. गाडी खाली करून सुरुवात केलेली आहे, चला फटाफट खाली करूया. ना रे
अठ्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर एटी सेवन ट्वेंटी एट.
थांब रे, ते काय हा करून बात करू नको जरा थांबती ना. किती?
एक नंबर, एक नंबर
गप थोडं वाचत परत गेलो.
हां परत परत परत
युट्यूब का टाका रे काय इल्यानंतर हे काय शॉर्ट वेट कोण दिसवा
संपला. नाही नाही काहीतरी
किती? तू मोठ्यान बोल रे, मोठ्यान, आवाज आवाज.
Four five six seven eight nine ten
हां एक काम कर रे चंग्या,
thirteen fourteen sixteen seventeen eighteen nineteen nineteen
माका त्र्याहत्तर लागले,
चौऱ्याहत्तर.
त्र्याहत्तर लागले.
thirteen forty twenty three twenty
तो बारको
आपली फास्ट हो, मी कसलो फास्ट गेलो.
समजला
थांब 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 थांब
विचार का?
एक
Seventy two eighty two ninety two eighty nine.
थांब रे, गप रे.
चला इथे बराच बारकी निळी घ्यावा थोडी.
नको हा तिथं ते दोन फक्त त्याच्यावर ठेवूया.
मस्त ना.
ते ना ते ठेवूया आणि इकडं लागली तर पाऊस
किती रे?
टाकून ठेवू.
अमोल अमोल
मोज सगळे मोज. थांब रे, सगळं मोजून दे.
बॅग काढा चला.
हा एक पाठी असतं
पंच्याहत्तर. हे बारको धरून पंच्याहत्तर ना.
किती?
अमोल बारको धरला.
हां तिकडे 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 जा.
Eighty six.
नाही नाही
हां इथे इथे सगळे मोज.
तो धरला.
हां
या गणपतीची पाटी आहे.
नाही.
हा हा
होय तो.
तो धरलं होतं राखे तू.
Seventy one
नाही
मग पंच्याहत्तर तुका लागलं.
seventy two seventy five seventy six seventy seven seventy eight
मी तो नाही बोललो. मग पंच्याहत्तर लागला.
मग झालं पंच्याहत्तर बरोबर सगळ्यांचं.
किती रे?
seventy eight
हां पुढे मोज.
मयूर शहात्तर होता.
सेवन्टी एट परत गेलो. अरे
तू
हम्म.
eighty six eighty six
हां बरोबर बरोबर. टाळ्या. Eighty six. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा.
eighty seven eighty eight eighty nine ninety ninety one ninety two ninety two ninety two.
आणि अठरा एकोणीस झालं असतं.
हे पण हे पण
आता एकोणीस वीस झाले मग ते खाली वीस म्हणजे खाली वीस पंच्याहत्तर आणि वीस
ते नको ते नको. हे अठरा आणि इकडे नाहीत ना.
eighty two eighty four eighty five
किती आले सगळे?
सगळे पंच्याण्णव झाले.
सगळे पंच्याण्णव गणपती इले. एक नंबर काम झालेला.
ninety
हे बघ, इथं आता नव्वद झालं.
ninety eight ninety ninety हा नाईन्टी
किती? ninety. अरे वर किती होते?
हा हा
एटी सेवन ना. आणि इथे किती आहे? फक्त चारच आहेत.
नाही एटी सिक्स होते.
एटी सिक्स होते ना.
हा
मग इथे फक्त काय चारच आहेत.
चार नाही, मी काय बोललोय?
नाईन्टी बोलतोस तू.
वर किती होते? Eighty six eighty six हा eighty seven eighty eight eighty nine ninety
eighty हां
होय सगळा सामान.
नाईन्टी वन. हां नाईन्टी वन.
ninety one ninety two ninety three ninety four ninety four हा ninety five ninety six ninety seven ninety eight ninety nine hundred one hundred one hundred two one hundred two
हां हां अरे बाबा माझ्या. हां हां two one hundred two. अरे वा, एक नंबर. ते का सांग, हे का सांग, हे का सांग पहिलं.
one hundred two
हां सांग ते का काय म्हणतं ते का, हे का काय म्हणतं सिद्ध्या काय म्हणतं? ए
eighty किती?
One hundred to.
हा one hundred two one hundred two.
हां तर मंडळींनो गाडी खाली झाली आणि मी चालले आता घरात. अमोलान घेतला ना गाडी या पुढे. तर म्हटलं मी बाईकने जातोय घेतोय, तर तू गाडी घे. त्या जरा गाडी घेतला. चला तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.